नमस्कार मित्रांनो, माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा होणार आता या ठिकाणी शंभर टक्के फायदा. आता सध्याच्या कंडिशनला हा प्रश्न का बरं निर्माण झाला, तर या ठिकाणी लक्षात घ्या की मागच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात तीनशे ते चारशे रुपयाची सुधारणा झाली. जो सोयाबीनचा बाजारभाव छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान होता, तोच सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान पोहोचलाय. आणि याच्यामुळे विचारले जाते की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? सध्या आपण विक्री करणं फायद्याचे का थांबणं फायद्याचे? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा शंभर टक्के या ठिकाणी होणार फायदा. तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊया की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे चीन हा भारताकडून इथून पुढे मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार, तर दुसरीकडे देशामध्ये सोयाबीनची विक्री ही दिवसेंदिवस घटत आहे.
या महत्त्वाच्या दोन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. ही तफावत वाढत जाणार. यामुळे नजीकच्या भविष्यात पुढच्या तीस दिवसात सोयाबीनच्या दरात दोनशे ते तीनशे तेजी येऊ शकते आणि बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचू शकतो असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये सध्या किंवा पुढच्या पंधरा दिवसात जर आपल्याला बेचाळीसशे अथवा त्रेचाळीसशेचा बाजारभाव मिळाला की इथं सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा होईल. म्हणजे बेचाळीसशे त्रेचाळीस दरावरती सोयाबीनची विक्री करणं ही सगळ्यात महत्त्वाची योग्य होईल. कारण साडेचार हजारापर्यंत पोहोचायला आणखीन किती दिवस लागेल हा एक प्रश्न आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचा एक प्रश्न कोणता उद्भवतो की त्या ठिकाणी हा बाजारभाव कधीपर्यंत टिकू शकेल, कारण चीन आणि अमेरिकेचा संघर्ष पुन्हा काहीतरी समजूत झाला तर तो जर निवळला तर बाजारभाव पुन्हा चार पाचशे धाडामकन खाली येऊ शकतात. म्हणून बेचाळीस त्रेचाळीसच्या दरावरती सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता भविष्यात विक्री करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आपण विक्री कराल ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळं आपल्याला भावांतर योजनेचा इथं फायदा मिळू शकेल. आता देशातील बाजारात भविष्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटतं व्हिडिओ आपणास आवडला त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.